मोखाडा तालुक्यातील कोलध्याचा पाडा येथील आशा भुसारा या मातेचा प्रसूतीनंतर मृत्यू झालाय. तिला मोखाडा ते जव्हार आणि जव्हारहून नाशिक असा प्रवास उपचारासाठी करावा लागला होता. याबाबत रक्तस्राव झाल्याने हा मृत्यू झाल्याचं रुग्णालय प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. तर आम्ही दोन दिवस अगोदर दाखल करून देखील दिरंगाई केल्याचा आरोप तिच्या नातेवाईकांकडून करण्यात येत आहे. अशावेळी माजी आमदार सुनील भुसारा यांनी कुटुंबाची भेट घेतली आणि सांत्वन केलंय. तसंच नातेवाईकांकडून या घटनेची सविस्तर माहिती देखील घेतली आहे. यावेळेस त्यांनी सुद्धा हा व्यवस्थेने घेतलेला बळी असल्याचं सांगितलंय. तर याची चौकशी व्हावी अशी मागणी शल्य चिकित्सक यांच्याकडे केली आहे. यावेळेस पत्रकारांशी बोलताना भुसारा यांनी सांगितलंय की आम्ही जव्हारा मोखाडा या भागातील आरोग्य व्यवस्था बळकट होण्यासाठी प्रयत्न केले, मात्र अनेकदा येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या विनंती बदल्या शासनाने केल्या, त्यामुळे आज मनुष्यबळाची कमतरता आहे. वेस भुसारा यांनी सांगितले की या भागातील कुपोषण तसंच बालमृत्यू आणि मातामृत्यू यांचं समूळ उच्चाटनासाठी प्रयत्न होणं आवश्यक असून आरोग्य, शिक्षण या समस्यांबाबत मी फक्त विरोधाला विरोध न करता यासाठी सक्रिय सहभाग घेऊन काम करणार असल्याचं देखील सांगितलं.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.